DAILOGUE मध्ये तुमचे गॉड फादर आहेत, त्याच्यामुळं गप राहायचं आणि DAILOGUE कधी सोडतोय ते बघायचं.
ओके भाऊ, आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती बीटमार्क प्रीसेट आणि CKBT preset import करून घ्यायचं आहे. बीटमार्क ओपन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. तर तुम्ही प्रिव्ह्यू मित्रांनो बघून समजला असाल आजचा व्हिडिओ कसला जबरदस्त केलेला आहे. ओके, तर तुम्हाला माहीत असणार आहे बीटचा आपला विषय असतो ते जबरदस्त करतोय आपण. तर तुम्ही प्रिव्ह्यू बघून समजला असाल. ओके, आणि व्हिडिओ कसा वाटला एक मित्रांनो एक वीस कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही काय करता, मी मटेरियलला पासवर्ड घातले म्हणून तुम्ही कमेंटच करत नाही सा, तर तुम्ही कमेंट करत चला मित्रांनो. व्हिडिओ खूप मेहनत लागते करायला. ओके, तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट करा नवीन असाल तर. ओके, आणि मटेरियल डाउनलोड करताना काही प्रॉब्लेम आला तर मला तुम्ही काय करायचं, इंस्टाग्रामला पर्सनली मेसेज करून विचारू शकता, तुम्हाला लगेच रिप्लाय मी भेटून जाईल. ओके, आणि अशा प्रकारे तुम्हाला राहिल्यानंतर काय करायचं आहे, आणि तुम्हाला मटेरियल तुम्हाला ह्या RR फाईलमध्ये डाउनलोड करता येत नसेल, एक वीस मित्रांनो हा व्हिडिओ बघून घ्या. ही जी लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. ओके, आणि तुम्हाला बघू शकता मी अशा पद्धतीने आल्यानंतर मटेरियल अशा प्रकारे राहील. तुम्ही स्वतःच्या फोटोवरती बनवू शकता. त्यात मी व्हिडिओ दिला असेल. आता काय काय जास्त मित्रांनो व्हिडिओला ऑडिओ करता येत नाही, तर बघू शकता येण्यापर्यंत बघा. इथं या व्हिडिओवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता मी इथं जस्ट व्हिडिओवरती क्लिक केले, इथं वरती थ्री डॉट तुम्हाला ऑप्शन भेटेल, खाली तुम्हाला इथं ऑडिओवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ओके, तर मी इथं ॲरो दाखवलेला आहे, बघू शकता साऊंड आपलं झालेला आहे. जस्ट व्हिडिओ तो डिलीट करून टाकायचा आहे, जे सॉन्ग आहे ते खाली खेचून घ्यायचं आहे. ओके, तर बघू शकता तुम्ही खाली खेचून घेतलेलं आहे. ओके, घेतल्यानंतर बघू शकता तुम्हाला इथं समजण्यासाठी मी इथं इमेज वगैरे तुम्हाला लावून दिलेले आहेत. बघू शकता तुम्हाला असं लावून देतो मी, तर तुम्ही व्हिडिओला कमेंट करत नसा मित्रांनो. ओके, तर असं कोणीही लावून देत नाहीत, मी लावून दिले आहेत. ओके, तुम्हाला कन्फ्यूज होऊ नये म्हणून मी लावून दिले. ओके, तर बघू शकता जसं आता मी इथं लावलेलं आहे इथं वगैरे. आता बघू शकता एक नंबरचा जो आपला इमेज आहे तो अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, तर ॲड करण्यासाठी काय करायचं आहे, जो आता माझा फोटो आहे तो आता एक नंबरचा थोडा आपण नंतर बघूया त्याचा प्रोसेस. इथून जेवढे बीट असतील तेवढे आपण इथं जे मी इमेज दिला असणार आहे बघू शकता. तर कुठला इमेज आहे हा वाला. तर मी जसं ॲड केलेलं आहे तसं तुम्ही प्रोसेस आहे ते इथं तीन डॉटवरती क्लिक करा, म्हणजे फोटो आपला फुल स्क्रीनमध्ये होईल. ओके, तर सर्वात आधी तुम्ही इथं फोटो काय करा, इथं आपलं नेक्स्ट बीट पशी ॲड करा, म्हणजे सारखं सारखं फोटो ॲड करायला लागणार नाही. आता पहिला फोटो कसा आहे आपला असा आहे, पण इथं आपण प्लिस्ट मारायचं आहे. ओके, तर सर्वात आधी आपण बीटनुसार प्लिस्ट करून घेऊया, म्हणजे आपल्याला नंतर सोपं पडेल. ओके, तर मी बीटनुसार इथे फोटो वगैरे कट करतो आणि नंतर तुम्हाला याची प्रोसेस मी सांगून घेतो. ओके, ते इथं ठेवल्यानंतर आता इथून पुढे बघू शकता कोणता इमेज आहे. तर इथून पुढे बघू शकता हा इमेज आहे. तर मी हा इमेज यूज करतो. ओके, तर हा इमेज इकडे असणार आहे. तर हा इथं नेक्स्ट बीटपाशी ठेवायचा आहे, वरती क्लिक करून घ्यायचं आहे. ओके, एंडपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला शिकायला भेटेल, म्हणजे तुम्ही पुढचा व्हिडिओ आपला असा आला तरी तुम्हाला सोपं पडेल. ओके, तर बघू शकता. आणि तुम्हाला लिंक इम्पोर्टिंग करताना एरर येत असेल तर मी टेलिग्रामवरती देखील मी XML file सोडत असतो. ओके, तर ते तुम्ही तिथं देखील यूज करू शकता. ओके, सध्या मी लिंकला थोडं एरर चालू आहे, तुम्ही दुसऱ्यांचा कोणाचा व्हिडिओ यूज करत असाल तर तुम्हाला कळेल लगेच. ओके, तर आता मी ती इमेज थोडी लावून दिलेलं आहे. आता मी काय करणार आहे, आता हाच इमेज मी तो सेट करून घेतो. ओके, केल्यानंतर बघू शकता, तर मी इथं प्लिस्ट करून घेतो, वरती इमेज जाणार आहेत. ओके, तर मधल्या भागावर टच करून घ्यायचे, फक्त टच केलं. इफेक्ट देखील मित्रांनो वेगळं आहे, जरा थोडं एंडपर्यंत व्हिडिओ बघा, स्किप करू नका. आता पहिला फोटो आपला कुठला बघू शकता, तर पहिला फोटो असा आहे, दुसरा फोटो असा आहे, ते पहिला असा आपण ॲड केला आहे. तिसरा फोटो असाच राहू दे. चौथ्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचे. इथं तुम्हाला रोटेशनवरती क्लिक करून बरोबर तुम्हाला -180 करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला इमेज अशा पद्धतीने दिसून जाईल. ओके, परत हा सोडायचा आहे, पुन्हा हा. ओके, तर अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. ओके, तर एकाडे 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 अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. ओके, तर 180 दरम्यान करून घ्यायचं आहे. केल्यानंतर ही एवढं मी करून घेतो आणि ही देखील तुम्हाला कशा प्रकारे करायचं बघू शकता. हे तुम्ही इथं बघून आहे ते प्रोसेस करून घ्यायचे. तर मी इथं लास्टपर्यंत इमेज वगैरे ॲड करून घेतो आणि ह्या बीट देखील ॲड करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर बघू शकता मी प्रॉपर बीटनुसार कसं प्रकारे इथं आपले 4 बीट आहेत पहिले, तिथं देखील इमेज ॲड केलेलं आहे. आणि बघू शकता मी बीटनुसार कशा प्रकारे इमेज ॲड करून घेतलेला आहे इथं. ओके, तर तुम्ही तसं प्रकारे ॲड करून घ्यायचे. तुम्हाला मी प्रिव्ह्यूमध्ये थोडा यात दाखवले इमेज लावून दिलेत, तशा प्रकारे तुम्ही ॲड करून घ्यायचे. आता इथं देखील मी ॲड केलं आहे. इथं मला ब्लिंक इफेक्ट एक दिलेलं आहे, ते वरती घ्या, सर्वात आपल्या फोटोच्या वरती घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या फोटोला ब्लिंक इफेक्ट लागून जाईल. आता तुम्हाला 1 नंबरवरती यायचं, प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून जे मटेरियलच्या फोल्डरमध्ये PNG provide केलं असणार आहेत ते PNG तुम्ही एक एक करून इथं DAILOGUE ऐकून आहे ते PNG इथं सेट करून घ्यायचे. तर पहिला हा इमेज आहे आपला. तर सर्वात आधी काय करायचं तुम्हाला, जे आपली बीट आहे पहिली 11.14 तिथं वाढवून घ्यायचं आहे. याला इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला खोडून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला काय करायचं आहे, 1200 टाईप करून घ्यायचं आहे. 1200 टाईप केल्यानंतर तुम्हाला वरती सेट करून घ्यायचं. वरती सेट केल्यानंतर इथं तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला प्रॉपर दिसून जाईल. दिसल्यानंतर काय करायचं आहे, याला बीटनुसार कट करत जायचं आहे. ओके, म्हणजे सारखं सारखं आपले PNG हलणार नाहीत. ओके, तर इथं मी बघू शकता पटापटा इथं करून घेत आहे. ओके, आता काय करायचं आहे, इतकं काम झाल्यानंतर इथे 2 नंबरच्या पिनवरती क्लिक करून रिप्लेस करून घ्यायचं आहे. ते तुम्हाला जस्ट क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर जो आपला दुसरा PNG असतो तो इथं रिप्लेस होऊन जाईल. ओके, तर बघू शकता इथं अशा प्रकारे मी केलं आहे. तर सर्व मी लास्टपर्यंत चालतं करून घेतो.
तर बघू शकता जसं काय आपण आता इथं PNGवर ॲड केलेलं आहे, तिथं खाली फोटो दिले असेल फोटोवरती क्लिक करून तर तुम्हाला कलर प्लेस क्लिक करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला रिप्लेसवरती क्लिक करून घ्यायचं. तुमचा फोटो जे असेल तिथं इथं सेट करून घ्यायचा. आता जो माझ्याकडे मी सेट करून घेतो हा वाला, तर मी सेट करून घेतला, रिप्लेस झालेला आहे बघू शकता. ओके, तर तुम्ही जेवढे इमेज दिले असेल लावून तिथं तुम्ही इथं सेट करून घ्यायचं. पुन्हा तुम्हाला यायचं बरोबर तुम्हाला 18 16 पॉईंट, परत तुम्हाला 16 पॉईंट यायचं आहे, 7 पाशी यायचं आहे. प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून त्यात मी तुम्हाला एक PNG एक प्रोव्हाइड केला असताना PNG तुम्ही इथं सेट करून घ्यायचं आहे. ओके, तर इथे मी सेट केलेलं आहे, तुम्ही छोटं वगैरे करू शकता. ओके, पुन्हा तुम्हाला बॅक यायचं आहे. आता आपल्याला इफेक्ट अप्लाय करायचे काय, तुम्ही एंडपर्यंत व्हिडिओ बघितला तर तुम्हाला समजून जाईल. ओके, जो एक नंबरचा इफेक्ट असणार आहे ते थ्रोडवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर बघू शकता तर तुम्हाला बीट दिले असेल तिथं तुम्ही इथं बघू शकता बरोबर यायचं आहे तुम्हाला 12.16. तिथून जेवढे आपले इमेज आपण ॲड केलेले बघू शकता कुठंवर पेस्ट करायचं आहे. हा फक्त 2 फोटोला तुम्हाला पेस्ट करून दाखवतो, व्हिडिओ मोठा व्हायला लागलेला आहे. तर इथं मी काय करायचं आहे, इथं तुम्हाला डबल बीट दिली असेल 13.21, तिथंवरच हा इफेक्ट एक नंबरचा अप्लाय करून घ्यायचा आहे. अप्लाय केल्यानंतर आता मी केले म्हणून समजा, केले म्हणून समजल्यानंतर काय करायचं आहे, 3 नंबरचा जो इफेक्ट असणार आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर पुन्हा बॅक येऊन बीटमार्क ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क ओपन केल्यानंतर आता तुम्हाला यायचं आहे कुठं बघू शकता 13.22, तिथून तुम्हाला जेवढे इमेज असतील कुठंवर इथंवर बघू शकता तुम्हाला इथं डबल बीट दिलेले बरोबर 15 सेकंदावरती तिथंवर तुम्ही इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तिथंवर आता मी इथे हा इफेक्ट अप्लाय केलेला आहे. आता स्टाईलची इफेक्ट आहे हा तिथंवरच पेस्ट करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला इथे काय करायचं आहे, एकाड एकाड फोटोला तुम्हाला इथे ॲड इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला इथं कलर अँड राईटवरती क्लिक करून घ्यायचं आहे, म्हणजे सॅच्युरेशन इफेक्ट टाकायचा आहे तर तुम्हाला इथं मायनस करून घ्यायचं आहे. मायनस करून घेतल्यानंतर हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. मग तुम्ही इथं एकाड एकाड एकाडे देऊ शकता. ओके, दिल्यानंतर अशा प्रकारे आपला व्हिडिओ एकदम जबरदस्त दिसून जाईल. ओके, अशा प्रकारे पुढे येताना दिसेल. आता इथं बॅक यायचं आहे, पुन्हा पुन्हा बॅक आल्यानंतर बघू शकता मधला जो इफेक्ट असणार आहे तो आपण इथं कॉपी करून घ्यायचा आहे. आता इफेक्ट आपली हा आहेत अजून. ओके, अजून आणखीन इफेक्ट आहे आपला. तर जे मी तर इथे पहिले आपले 4 इमेज असतील इथे एक नंबरला छोटे छोटे, त्याला 4 इमेजला पेस्ट करून घ्या. तर मी करून घेतलेलं आहे. ओके, बघू शकता. ओके, आता व्हिडिओ 8 सेकंदावरच्या फोटो गेलेला आहे, काय अडचण नाही. तर आता होऊन नाही मोठा लास्टचा जो इफेक्ट असणार तो कॉपी करून घ्यायचा आहे. इथं तुम्हाला CC पॅकलर एक दिले असेल म्हणजे व्हिडिओ आपला एक ॲक्टर तर दिसून जाईल. तुम्हाला काय करायचं आहे, CC पॅकलर तर पेस्ट मारून घ्यायचं आहे.
घेतल्यानंतर बघू शकता CC इथं वाढवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या व्हिडिओवरती एक हे दिसून जाईल. परत ना लास्टला तुम्हाला एक आपले 4 इमेज भेटतील, त्या 4 इमेजला हायपेट अप्लाय करून घ्यायचं आहे. तर पटापट मी अप्लाय करून घेत आहे आणि अजूनही कमेंट केल्यानंतर पटकन कमेंट करा. ओके, तर इथं केल्यानंतर इथं कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचं व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. एक्सपोर्टवरती क्लिक करून घ्या 1080. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढचा कुठला व्हिडिओ कुठल्या टॉपिकमध्ये कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.